तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आजचा दिवस रायगड जिल्ह्यातील वाहतूकदारांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांच्या प्रत्येक अडचणीत धावून जाणारे नवभारतीय शिव वाहतूक सेनेचे महाराष्ट्र चिटणीस उबेद पवार यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त वाहतूक क्षेत्रात त्यांनी उभारलेले सेवाव्रत आणि त्यांची अथक मेहनत पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. हाजी अराफत शेख यांचे विश्वासू शिलेदार, अल्पसंख्याक आयोगाचे माजी अध्यक्ष आणि भाजप वाहतूक विभागाचे महाराष्ट्र अध्यक्ष हाजी अराफत शेख यांचे कट्टर आणि निष्ठावान कार्यकर्ते म्हणून उबेद पवार ओळखले जातात. हाजीभाईंच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी वाहतूकदारांच्या समस्या सोडवण्यासाठी स्वतःला पूर्णपणे झोकून दिले आहे. ही निष्ठाच त्यांना वाहतूकदारांच्या हितासाठी अविरतपणे काम करण्याची प्रेरणा देते. वाहतूकदारांच्या प्रत्येक संकटात ढाल बनून उभे. रायगड जिल्ह्यातील वाहतूकदारांसाठी उबेद पवार हे नाव केवळ एक व्यक्ती नसून ते विश्वासाचे आणि आशेचे प्रतीक बनले आहे. वाहतूकदारांच्या हॉस्पिटलमधील भरमसाठ बिले कमी करण्यापासून ते त्यांच्या प्रत्येक वैयक्तिक आणि व्यावसायिक अडचणींमध्ये उबेद पवार तात्काळ मदतीसाठी धावून जातात. त्यांनी आतापर्यंत शेकडो वाहतूकदारांना आर्थिक आणि मानसिक आधार दिला आहे, ज्यामुळे अनेक कुटुंबांचे आधारस्तंभ असलेल्या वाहतूकदारांना संकटातून बाहेर पडण्यास मदत झाली आहे. राजकीय नेता ते यशस्वी व्यावसायिक, एक प्रेरणादायी प्रवास. उबेद पवार यांचा प्रवास एका सामान्य कार्यकर्त्याने राजकीय नेता आणि यशस्वी व्यावसायिक म्हणून कसा जनमानसात स्थान निर्माण केले याचे उत्तम उदाहरण आहे. त्यांची दूरदृष्टी, सामाजिक बांधिलकी आणि वाहतूकदारांसाठी काहीतरी करण्याची तळमळ यामुळे त्यांनी समाजात एक आदराचे स्थान प्राप्त केले आहे. वाढदिवसानिमित्त उबेद पवार यांच्या या महत्त्वपूर्ण कार्याला सलाम. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळे वाहतूकदारांना खऱ्या अर्थाने एक मजबूत आधार मिळाला आहे हे निश्चित.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.